अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शिकत आहोत. आपल्या चॅनलवरती ती संपूर्ण सिरीज चालू आहे. तर आज आपण शिकणार आहोत शेहेचाळीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे, याच्यामध्ये फॉर्म्युला कोणता चेंज करायचा आहे, शोल्डरला काय करायचं आहे, मुंड्याला कसा फॉर्म्युला चेंज होणार आहे, हे सगळं काही आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामुळे मैत्रिणींनो व्हिडिओ बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि जर तुम्ही चॅनलचे नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला, ज्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत शेहेचाळीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. ते मेजरमेंट मी घेतलं आहे शेहेचाळीस साईजसाठीचं. उंची आपली सोळा आहे, पंधरा घेतलेली आहे, पंधरामध्ये एक इंच प्लस केलेले आहे. छाती शेहेचाळीस आहे, कमर घेर आहे बेचाळीस, शोल्डर आपला सोळा इंच आहे आणि पुढचा गळा सात इंचाचा आहे, मागचा गळा अकरा इंचाचा आहे, बाही आहे दहा इंच, दंडघेर आहे बारा इंच. आज आपण इथे शेहेचाळीस इंच साईजचं जे प्रिन्सेस कटचं पॅटर्न आहे ना त्याचा पुढचा पार्ट बघणार आहोत. मागचा पार्ट कसा कटिंग करायचा आहे हे आपण आप-, आपल्या अगोदरचे जे काही व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने मागचा जो पार्ट आहे तो कटिंग करायचा असतो. जे हेवी साईज आहे याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त पुढचा जो पार्ट आहे हे दाखवलेला आहे. ठीक आहे. आणि आता इथे सगळ्यात अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, घडीची घडी काढून घ्यायची आहे. छातीची जी घडी आहे, घडी कशी काढायची आहे ते आता बघूया. घडी आहे, छाती आहे आपली शेहेचाळीस, बरोबर. शेहेचाळीस भागिले चार करायचे आहे. शेहेचाळीस भागिले किती येतात ते बघूया. उत्तर येतं आपलं साडे अकरा इंच, बरोबर, साडे अकरा. याच्यामध्ये दीड इंच प्लस करणार आहोत आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला कमर घेरचं पण सेम असंच मेथड यूज करायची आहे. कमर घेर आहे आपली बेचाळीस, बेचाळीस भागिले चार करायचे आहे. बेचाळीस भागिले चार केल्यानंतर उत्तर येत आहे आपलं साडेदहा. याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत अडीच इंच एक्स्ट्रा. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मुंडा कसा काढायचा आहे. तर मुंडाचं सूत्र मी सांगते तुम्हाला. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला शेहेचाळीस इंच चेस्ट आहे आपली, शेहेचाळीस भागिले सहा करायचे आहे. शेहेचाळीस भागिले सहा केल्यानंतर जे काही उत्तर येत आहे ना तो असणार आहे आपला मुंडा. तर इथे येत आहे माझं साडेसात इंचाचं उत्तर. तर इथे मी घेणार आहे मुंडा साडेसात इंच. ठीक आहे. याच्यानंतर आपण काय करणार आहोत, शोल्डर बघणार आहोत. तर शोल्डर आहे आपलं सोळा, सोळाचे हाफ करायचे आहे, सोळाचे हाफ होतात आठ, आठामधून मायनस करायचे आहे दीड इंच. ठीक आहे. दीड इंच मायनस केल्यानंतर आपलं जे शोल्डर आहे ते येत आहे साडेसहा.
साडेसहाचा आपण इथे शोल्डर घेणार आहोत. संपूर्ण सूत्र मी इथे तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. सूत्र जर तुम्ही व्यवस्थित बघितलं म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे हा जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजणार आहेत. तर बघा इथे मी सोळा इंच उंची टाकत आहे, वरून घेतले आहे मी सोळा, इथून पण घेतलेले आहे सोळा. लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला, ही लाईन मी ही अशी आखून घेत आहे. इथे मी ही लाईन आखून घेतली ही अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. शोल्डर येत आहे आपलं साडेसहा, इथे आलेला आहे शोल्डर साडेसहा. त्याच रेषेवरती खाली आपण घेणार आहोत मुंड्याचं माप. तर मुंड्याचा आपण फॉर्म्युला केलेला होता, तर मुंड्याचं माप येतं आपलं साडेसात, इथे घेणार आहे मी साडेसात इंच. ठीक आहे, आता काय करायचं आहे, याला इथून घ्यायचं आहे उंची आपली, सॉरी इथून आपण इथे जॉईन करून घेतला आहे मुंडा. त्याच्यानंतर इथे आपण घडी घेणार आहोत. तर घडी आलेली होती आपली शेहेचाळीस इंच चेस्ट आहे, शेहेचाळीस भागिले चार करून आपली घडी आलेली आहे इथे साडे अकरा. तर बघा इथे मी साडे अकरा घेत आहे आणि त्याच्या पुढे जाणार आहोत आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. त्याच्यानंतर खाली यायचं आहे आपलं कमरघेरकडे. कमरघेर आहे आपला बेचाळीस इंच. तर बेचाळीस भागिले चार आपण ऑलरेडी केलेले होते आणि त्याचं फॉर्म्युला निघालेला आहे आपला साडेदहा इंच, त्याचं उत्तर आलेलं आहे फॉर्म्युलेसहित. आणि त्याच्या पुढे घेणार आहोत अडीच इंच. या अडीच इंच घेतले. आता आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे, तर इथून ही लाईन आखून घ्यायची आहे ही अशी, आणि ही पुढे करायची आहे अशी. त्याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट हा जॉईन करायचा आहे. त्यानंतर इथे यायचं आहे इथे आणि हे इथे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे शोल्डर स्लोप द्यायचा आहे अर्धा इंचाचा. शोल्डर स्लोप अर्धा इंच, मुंड्याचा आतमधला भाग अर्धा इंच. आता आपण काय करणार आहोत, मुंड्याला आकार देणार आहोत. तर मुंड्याला आकार देताना एक इंच घ्यायचे आहे आणि त्याच्या पुढे घ्यायचे आहे पाऊण इंच. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर गळ्याची रुंदी किती घ्यायची, आता ही हेवी साईज आहे तर याच्यासाठी गळ्याची रुंदी येणार आहे पावणे तीन इंच. ओके, त्याच्यानंतर उंची येणार आहे सात इंच. खालची गळ्याची रुंदी आपण तीन इंच पकडूया. हेवी साईजला गळ्याची जी रुंदी आहे ती थोडीशी वाढवून असते आणि नॉर्मल साईजला गळ्याची जी रुंदी आहे ती कमी असते. तुम्ही जर आतापर्यंतचे आपले सर्व व्हिडिओज बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक साईजनुसार वेगवेगळा फॉर्म्युला आपण चेंज केलेला आहे, फॉर्म्युलामध्ये चेंजेस केलेले आहेत हे तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. अठ्ठावीस ते शेहेचाळीस पर्यंतचे आपले पेपर पॅटर्न आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही नक्की बघायचं आहे. आता इथे काय करणार आहे मी, इथे आकार देणार आहे इथून हा असा, इथे मी असा आकार दिलाय. त्याच्यानंतर इथे येणार आहोत. इथे आपल्याला काय करायचं असतं, जी काही चेस्ट आहे चेस्ट डिवायडेड बाय टेन असं करायचं आहे. ठीक आहे, मग आपली शेहेचाळीस इंच चेस्ट आहे तर इथे मी घेणार आहे चार पॉईंट सहा, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून इथे येते पाच पॉईंट एक आणि इथे वरती घ्यायचे आहेत आपल्याला साडेचार. हे साडेचार घेतले. आता इथून लाईन आखून घेऊया. इथून ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर इथे पुढे जायचं आहे, पुढे घेणार आहोत आपण सव्वा दोन. हे सव्वा दोन घेतले, अडीच पण घेऊ शकताय, अडीच घेऊयात. हे बघा अडीच घेतले, जिथे अडीच घेतले आहेत तिथे खाली एक इंच घेणार आहोत आपण. इथे पण खाली एक इंच घ्यायचे आहे आणि हे जे रेषा आहेत हे अशा जोडून घ्यायच्या आहे, हे अशा पद्धती. ठीक आहे, आता इथे आपण अडीच घेतले, सेम तसंच इथे पण आपल्याला अडीच घ्यायचं आहे. तर इथे पुढे आपण अडीच घेऊया. हे घेतले अडीच. त्यानंतर इथून पुढे घेणार आहोत पाऊण, हे पाऊण घेतले आणि मग इथे लाईन आखून घ्यायची. ही पण लाईन याच्यावरती आखून घ्यायची आहे आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट असं जॉईन करून घ्यायचा आहे. हे झालं. आता बघा हा जो पॉइंट आपण एक्स्ट्रा घेतला होता तो इथे घ्यायचा आहे असा आणि हा पॉइंट इकडे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपण आकार देणार आहोत असा जसा आपण रेग्युलर देत आलो आहोत आतापर्यंत, आणि हा पेपर आपण उभा ठेवणार आहोत आणि मग इथे आकार देणार आहोत. मी असाच देऊन घेते. हा बघा, ओके, हे आपलं प्रिन्सेस कट पॅटर्न आहे. अगदी सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो प्रिन्सेस कट पॅटर्नची. फक्त साईजनुसार फॉर्म्युले आपल्याला चेंजेस करायचे असतात. तुम्ही जर आतापर्यंत मागचे जर व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला लक्षात येणार आहे, नसेल बघितले तर नक्की चेक करायचे आहे आपल्या चॅनलवरती. त्या सर्व व्हिडिओच्या लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. आता याला कट करूया. इथे मी कट करून घेते. हा आपण पुढचाच पार्ट काढलेला आहे, मागचा जो पार्ट आहे सेम येणार आहे जसं आपण आतापर्यंत ब्लाउजेस कटिंग करत आलेलो आहोत. तुम्ही बघितलं असेल मागे जे काही तुम्ही अठ्ठावीस पासून ते चाळीस पर्यंतची जी साईज बघितली असेल सिरीज पूर्ण, तर तिथे सांगितलेलं आहे की मागचा पार्ट आपल्याला कसा काढायचा आहे. आता हे बघा, एक्स्ट्रा पेपर आपण साईडला करूया. हे आपलं अशा पद्धतीचं पॅटर्न. आता काय करणार आहे मी, याला गळा जो आहे तो कट करणार आहे. इथून हा मी गळा कट केला. त्याच्यानंतर मुंडा जो आहे तो कट करूया. हा मुंडा पण मी इथे कट करून घेत आहे.
हा बघा, हा मुंडा पण मी इथे कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे मध्य सेंटर पासून आपण कटिंग करून घेणार आहोत आणि मग इथून याला हा असा आकार आपण इथून कटिंग करून घेणार आहोत. हे झालेलं आहे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर पॅटर्न, जे की आपलं शेहेचाळीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं हे पेपर पॅटर्न आपण काढलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, ही जी लॉंग स्लीव्ह आहे ही बाही दहा इंचाची, बरोबर. ही बाही आपल्याला कशी काढायची आहे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेहेचाळीस इंच साईजसाठी आपल्याला बाही कशी कटिंग करायची आहे हे आपण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, तर बघा आज आपण शिकलो आहोत की हे प्रिन्सेस कटचं पॅटर्न हेवी साईजसाठी कसं काढायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला पॅटर्न कटिंग करायचं असतं. आज आपण फ्रंट पार्टचा भाग कसा कटिंग करायचा होता हे बघितलं आहे. उद्याला आपण ह्या साईजनुसार आपल्याला स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे हे पण मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकवणार आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही आपले नवीन टॉपिकचे व्हिडिओज येतात त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल. ओके, आणि उद्याचा पण व्हिडिओ जो आहे तो बिलकुल स्किप नाही होणार आहे, कारण की लॉंग स्लीव्ज असणार आहे आणि लॉंग स्लीव्ज मध्ये आपल्याला कशी घडी घ्यायची आहे, कॅप हाईट किती घ्यायची आहे हे सर्व काही डिटेलमध्ये उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. ओके, तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याच्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याचशा जणींना जे हेवी साईजचे पॅटर्न असतात हे जमत नाही, तर त्याच्यामुळे त्यांना पण या गोष्टीचं बेनिफिट होणार आहे. ओके, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.